जय शिवराय मित्रांनो, Roadking six double zero seven या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता आपण गाडी भरली आहे डहाणू धरमपूरसाठी. आणि आता आपण बरोबर आहे एवई नाक्याला. आणि बघू शकता रस्त्याचं काम चालू आहे, भरपूर खराब आहे मित्रांनो रस्ता. पुढे पण आता बघूया किती आपल्याला खराब लागतोय, कारण ते पावसाचे दिवस आले की सर्व रस्ते खराबच होतात. आणि आता आपण आहे वडप्याच्या दिशेने चाललो आहे. आपण पुढे आपण पाईपलाईनतून प्रवास करणार आहे, जेणेकरून थोडाफार चांगला रस्ता भेटेल. पण आता दोन तीन दिवस जास्त पाऊस झाल्यामुळे काही सांगू शकत नाही, तर की हायवा जास्त चालतात. हा अरे बापरे, बघू शकता आलो पाईपलाईनीला. आणि रस्ता तर मित्रांनो खूपच खराब आहे. हे दुकान विचारला पण पुढे भरपूर खड्डे पडले आहेत. आता बघूया कसं तरी जाऊया, कारण की भिवंडी वाडा रोड पण तुम्ही बघू शकता, हे पण भरपूर खराब लागले आपल्याला. आपण शिरीष पाड्यापासून राईट घेतले, टोटली आपण पाईपलाईनपर्यंत आलो. आणि वाडा इथून राहिले तीन किलोमीटर. आणि तीन किलोमीटर अलीकडे तुम्ही बघू शकता केवढा खराब रस्ता आहे. भिवंडी वाडा रोड तुम्ही विचार करू शकता की केवढा खराब असेल. आता तर आपण वाड्यापर्यंत आता पोहोचू, जेणेकरून टोटली रोड आपल्याला पंचावन्न किलोमीटरचा एकदम अतिशय भयंकर खराब भेटला. आणि हा वारा रोडवरून आलो असतो तर अजूनपर्यंत इथपर्यंत पण नसतो आलो. हा पण एवढा रस्ता खराब आहे. मग बरोबर आता आपण विक्रमगड वाडा रोडला आहे. मग आता आपला स्ट्रेट जातो डायरेक्ट मनोरला, पण आपण मनोरवरनं नाही जाणार, आपण आपला जो विक्रमगड आहे मार्ग, त्या मार्गातून आपण जाणार आहे, जेणेकरून आपल्याला थोडा रस्ता मध्ये मध्ये खराब भेटेल, पण काही ट्रॅफिक नाही, काही नाही, एकदम सुनसान रोड आहे. बघायला गेलं तर आपल्याला वाजले आता साडेपाच, जेणेकरून अजून आपल्याला सत्तर किलोमीटर अजून आपल्याला रस्ता कटिंग करायचा आहे. म्हणजे आपला लोकेशन आहे रायपूर, उदाव बॉर्डरच्या पहिलेच आपल्याला लागतो. आपण जर बघू तर पुढे आता आपल्याला सिंगल रोड लागला आहे. आणि बघायला गेलं तर पुढे डबल लेन पण आहे, थोडा आधीमध्ये सिंगल लेनचा आहे विषय, दुसरा काही नाही. आणि बघायला गेलं तर आजूबाजूला बघू शकता भारी एकदम क्लायमेट आहे, खूप मस्त वाटतं जरा, एकदम पाऊस पण नाही आहे. आता पोचलो बरोबर, आता आपण पाजली ब्रिज जवळ आलोय आणि नदी बघू शकता म्हणजे आपण पालीच्या अलीकडे आलोय आता. ना पुढे आपल्याला दोन अडीच किलोमीटर पाली लागेल. पाली फाट्यावर आहे. याच्या आता आपल्या पुढे आपल्याला दोन अडीच किलोमीटर आपल्याला पाली लागेल आणि पाली फाट्यावरूनच आपल्याला राईट घ्यायचं आहे. राईट घेतल्यानंतर आपल्याला.
विक्रमगड रोड लागेल आपल्याला. तर बघूया पुढे आपण व्हिडिओच्या माध्यमातून. आणि बघायला गेलं तर मित्रांनो, आपल्या गाडीमध्ये लोड तर भरपूरच आहे ॲक्च्युली. हे बघा, आता या कंटेनरच्या पुढे गेल्यावर आपल्याला राईट मारायचं आहे. इथून राईट मारल्यानंतर आपल्याला साधारण आपल्याला पासष्ट किलोमीटर बहुतेक तरी आपला लोकेशन दाखवतो इथून. पासष्ट, इथून आपल्याला राईट घ्यायचा आहे. हा आला पाली फाटा. पाली फाट्यावरून आपण राईट घेतला का आपण डायरेक्ट डहाणू, विक्रमगड या मार्गाला इथून हा रस्ता होतो. पुढे तुम्हाला स्टेटचा बोर्ड लागलाच आहे. इथून आता आपल्याला आता विक्रमगड चौदा किलोमीटर आहे आणि विक्रमगडपासून आपल्याला छत्तीस किलोमीटर पुढे जायचं आहे. आणि बघायला गेला तर पूर्ण रस्ता हा सिंगलच आपल्याला इथून भेटेल. आपल्याला साधारण साठ पासष्ट किलोमीटर अजून डिस्टन्सपर्यंत आपल्याला थोडाफार चांगला रस्ता लागेल. आणि आपल्याला खूपच वेळ झाला आहे, कारण की आपण ज्या पाईपलाईनतून आलो तिथून आपल्याला जिथून टर्न घ्यायचा होता आपला ब्रिजच बंद होता सावरोलीचा, म्हणून आपण आंबेडकर मार्गे आलो. आणि तिकडून पण बहुतेक आपल्याला भरपूर फिरून फिरून यावं लागलं, नाहीतर आपण आतापर्यंत पोचलो असतो. आणि हे बघा, थोडंफार खराब मिळालंच आपल्याला. सात आठ किलोमीटर गेलो पण नाही तर खराब रस्ता मिळाला. आणि पुढे आपल्याला लागेल अलोंदे. आता मित्रांनो, आपण बरोबर सजनगावच्या इथे आहे, सज्जनच्या इथे. आणि रस्ता इकडे पण भरपूर खराब झाले. बघायला गेलं तर रस्ता सर्व ठिकाणी खराब आहेत. आणि पुढे आता अजून काय किती खराब असेल काय सांगू शकत नाही. तर मित्रांनो, आता पन्नास मीटरवर आपल्याला रोहन पार्क लागेल आणि रोहन पार्क झाल्यानंतर आपल्याला पुढे ओंडे लागेल. ओंडेनंतर आपल्याला विक्रमगड लागेल. हे बघा, रोहन पार्क बंद आहे, काय माहिती, जेव्हा आलो तेव्हा आपल्याला बंद दिसलं आहे. आणि पुढे आपल्याला झडपोली लागेल.
आणि रस्ता थोडाफार आहे चांगला, एवढा पण खराब नाही आहे. आणि बघायला गेलं तर जागोजागी सांबरेचंच नाव दिसतंय आणि बहुतेक तरी सांबरेने सर्व इकडे कामं केलेले आहेत. आणि जिजाऊंचं सामाजिक संस्था काहीतरी कॉलेज आहे मोठा. बघायला गेलं तर एकदम रस्ता सामसूम आहे आणि जास्त करून या रस्त्याला सोयीसुविधा नाही आहेत, त्यामुळे हा रस्ता रात्री प्रवास करायचा बोललं तर भरपूर अवघड आहे या रस्ता. आज विक्रमगडमध्ये फसलो ना पाहिजे, कारण की आज मार्केट भरतो विक्रमगडमध्ये आणि रस्त्याचं सरकारला काम पण चालू आहे. ते ट्रॅफिकमध्ये फसलो तर आपल्याला भरपूर अजून उशीर होईल. विक्रमगड आणि बघा आता विक्रमगडचं मार्केट बहुतेक तरी आज मार्केट फुल जाम आहे. आज बाजार भरतो असेल. कसं कसं निघूया जरा पटापट इथून. आपल्याला सव्वा सहा झाले आहे आता इथे. आपल्याला बहुतेक मित्रांनो पोचायला साडेसात होतील बहुतेक. आणि धरमपूरपासून पण आपल्याला सात आठ किलोमीटर पुढे आहे रायपूर, काय तो लागतो रायपूर. उधवा बॉर्डरच्या पहिलेच आपल्याला जायचं आहे. मालाचं काय टेन्शन नाही, माल लगेच आपला गेल्या गेल्या तिकडे खाली होईल, कारण की त्यांच्या इकडे भरपूर माणसं आहेत. आणि माल तर आपला लगेच खाली होऊन आपण लगेच निघूया तिकडे. आता पुढे आपल्याला साधारण राहिले पंचावन्न किलोमीटर लोकेशन. पुढे गेल्यावर आपल्याला लागेल हा सरोशी रोड. सरोशी रोडवरूनच आपण कासा
सोडलं तसं आपल्याला मित्रांनो पाऊस भेटलाय आणि पाऊस पण काही थांबायचं नाव घेत नाही. खूप स्पीडने पाऊस चालू आहे.
रस्त्याची कंडिशन इकडे पण तीच आहे.
अतिशय मित्रांनो इथे पण खराब रस्ता आलाय. अजून किती किलोमीटर पर्यंत खराब भेटेल काय सांगू शकत नाही. आणि
असं वाटतं हायवेवरनं गेलो असतो तर चांगलं आलं असतं, पण ॲक्च्युली तिकडे पण तीच कंडिशन असते.
त्यामुळे तर सर्व ठिकाणी तर रस्ते खराब झाले आहेत. मध्ये आता दहा बारा दिवस अगोदर आलो होतो तेव्हा रस्ता एवढा काही खराब नव्हताच, पण आता जास्तच खराब झाला आहे रस्ता. आता पुढे पण काय कंडिशन आहे तर जिथून सर्व मित्रांनो आता आपण कासावरनं राईड घेतला आहे आणि साधारण आपल्या इथून लोकेशन दाखवतो एकवीस किलोमीटर. आणि रस्ता बघत सिंगलच आहे पण एकदम मस्त आहे. डायरेक्ट उधवा रोड लागतो आपल्याला. आपल्याला जिथे गाडी खाली होणार आहे त्याचं लोकेशन आहे रायपूर.
आता आपल्याला धरमपूर लागलं आहे आणि धरमपूरपासून आपल्याला किमान नऊ दहा किलोमीटर पुढे गंगोटी लागेल. गंगोटीच्या पुढेच आपल्याला रायपूर लागेल.
होतात सर्व दोन्ही ठिकाणी मातीचे लेवल केले आहे. मोठ्या गाडीवर आलं तर गेला कामातूनच, पण गाडी फसण्याचे भरपूर चान्सेस आहे आणि भरपूर गाड्या फसलेल्या दिसतात. रस्ता पण एकदम छोटा आहे.
तर साधारण आपलं लोकेशन राहिलं आता सहा किलोमीटर. पण बघायला गेलं आपल्याला मित्रांनो साडेसात वाजायला आले, तरी आपण अजून
कधी पोचलो असतो, रस्ता चांगला भेटला असता तर.
पाऊस पण विक्रमगड सोडलाय ते पासून कंटिन्यू चालू आहे. पाणी काय थांबायचं नावच घेत नाहीये. चला तरी आपण जरा पोहोचूया फटाफट. मग गाडी आपली काही खाली व्हायला काही प्रॉब्लेम येणार नाही. गाडी आपली गेल्या गेल्याच दहा पंधरा मिनिटात खाली होईल. हे सर्व माणसं आहेत, टेन्शन नाही आहे. लगेच आपण तिथून निघण्याचा प्रयत्न करूया. मग आपल्याला
बरोबर आपलं लोकेशन आता एक किलोमीटर राहिलं आहे आणि जरा आपल्याला पावणे आठ झाले इथेच. चला आता आपण गाडी खाली झाल्यानंतर लगेच इथून निघूया.
हा बरोबर मित्रांनो, आता आपण गाडी खाली करून निघालोय आणि आपण जाणार आहे वाडा रोडने. आणि वाड्याचा रस्ता तुम्हाला दाखवणार कसा आहे.
बाप रे बाप, खतरनाक एकदम. रिक्षा तर पूर्ण आतमध्येच गेले डायरेक्ट, एवढं पाणी भरलंय. आणि पुढे काय कंडिशन असेल काय माहिती, पुढे पण एकदम जामच लागलंय. आजचं काही खरं नाही, आपल्याला तीन तर वाजणार वाटतं नक्की पोचायला. वाडा सोडलाय, अजून पुढे तर भिवंडीपर्यंत बघायलाच नको, एवढा रस्ता खराब आहे. आणि पाऊस पण भरपूर आहे, रस्ता आणि खड्ड्यांची लेवल एकदम सेम झाले आणि ट्रॅफिक पण भयंकर झाले. कमसे अर्धा तासा ट्रॅफिक दाखवत आपल्याला. बघा साधारण आपल्याला आता दीड वाजलं इथे वाड्यामध्येच. अजून आपण कुडूस पण पार केला नाही. पाऊस बी इतका चालू आहे त्याचा विचार बी करू शकत नाही. आणि ट्रॅफिक पण भरपूर झाले. साधारण आपला अर्धा एक तास गेला ट्रॅफिकमध्ये. आणि पाऊस पण एवढा जोरात पडतो की पुढचा रस्ता पण दिसत नाही. पुढे कुडूसपर्यंत आलो तर रस्ता आणि पूर्ण खड्ड्याची लेवल झाली होती आणि काही दिसायलाच मार्ग नव्हती. एकदम स्लो स्लो आलो, ओझं काय व्हायला नको. एक दोन ट्रक पलटी झाले होते जागेवरच. आता बरोबर आपण दुगार फाट्यापर्यंत आलोय.
मित्रांनो, आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.